नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. लवकरच शारदीय navratra उत्सव चालू होणार आहे आणि या navratra उत्सवाच्या काळात आपण आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची अनेक प्रकारे सेवा करत असतो. यामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, मंगल कलश स्थापन करतो, घटस्थापना करतो, अखंड दिवा लावतो, कन्यापूजन करतो. अशा अनेक प्रकारे आपण आई भगवतीची सेवा करत असतो, आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो. यातीलच एक महत्त्वाची सेवा म्हणजे मंगल कलश स्थापन करणे. मंगल कलश हा आपण आपल्या देवघरात स्थापन करत असतो. मंगल कलश हा आपल्या कुलदेवतेचा कलश आहे आणि घरात सर्व काही मंगलमय घडावे यासाठी आपण तो स्थापन करत असतो. मंगल कलश हा नावाप्रमाणेच मंगलमय घडवणारा असतो. ज्याप्रमाणे आपल्या घरात तुळस असते, तुळशीला ज्याप्रमाणे महत्त्व आहे त्याप्रमाणे मंगल कलशाला महत्त्व असते. मंगल कलश हा आपल्या घरात सुख आणणारा, शांती आणणारा, समृद्धी आणणारा, आरोग्य देणारा मंगल कलश असतो. येणाऱ्या नवरात्रीमध्ये आपण कुठल्याही दिवशी मंगल कलशाची स्थापना करू शकतो. नवरात्राच्या नऊ दिवसात आपण कधीही मंगल कलशाची स्थापना करू शकतो. नवरात्रीचे दिवस हे मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी खूप शुभ दिवस आहेत आणि जर आपल्याला इतर वेळेस स्थापन करायचे असेल तर पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण मंगल कलशाची स्थापना करू शकतो. मंगल कलश हा खूप पवित्रतेचे काम करतो, त्यामुळे मंगल कलश हा आपल्या घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानात या ठिकाणी स्थापन केला जातो. मंगल कलश हा कोणीही स्थापन करू शकते. घरातील कोणतीही व्यक्ती मंगल कलशाची स्थापना करू शकते. मंगल कलशामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीनही देवतांचा वास असतो, तर नारळ हे शुभतेचे प्रतीक असते. या तीनही देवता मंगल कलशात सामावलेल्या असतात. तर नारळ हे माता लक्ष्मी म्हणजेच शुभतेचे प्रतीक मानले जाते. या मंगल कलशात नकारात्मकता व सकारात्मकता दोन्हीही खेचून घेण्याची क्षमता असते. मंगल कलश जसं आपल्या घरात सकारात्मक गोष्टींचा प्रभाव पाडतो, तसेच आपल्या घरावर येणारे नकारात्मक गोष्टीही हा मंगल कलश खेचून घेत असतो. या मंगल कलशाच्या कलशाच्या काठात भगवान विष्णूंचा वास असतो, तर कलशाची मान असते तिथे भगवान शंकरांचा वास असतो आणि कलशाचे जे जल असते त्यात जलदेवतेचा वास असतो आणि कलशाचा जो तळ असतो त्या ठिकाणी ब्रह्मदेवांचा वास असतो. म्हणजेच मंगल कलशात संपूर्ण ब्रह्मांड सामावलेले असते आणि नारळाचा जो भाग असतो तो माता लक्ष्मीचा वास असतो. तेथे माता लक्ष्मी शुभतेच्या नारळाच्या रूपात वास करत असते. मंगल कलशाचे जे नारळ असते ते सकारात्मकता आणि नकारात्मकता दोन्हीही खेचून घेत असते. सकारात्मक गोष्टींनी आपल्या घरावर प्रभाव पाडत असते, तर आपल्या घरावर येणारे कोणतेही संकट खेचून घेण्याची ताकद मंगल कलशात असते. जर नारळाला तडा गेलेला असेल तर आपल्या घरावर येणारे एखादे संकट या मंगल कलशाने ओढून घेतले, आकर्षून घेतले असे समजले जाते. त्यामुळे नारळाला तडा गेल्यावर घाबरून जायचे नाही. ते नारळ वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आणि त्याऐवजी दुसरे नारळ घेऊन मंगल कलश पुन्हा स्थापित करायचा. मंगल कलश हा ब्रह्मांडाकडून येणारी सकारात्मक ऊर्जा आपल्याला देत असतो. ब्रह्मांडाकडून येणारी ऊर्जा आपल्याला मिळते. आता आपण मंगल कलश स्थापन कसा करायचा ते बघूयात. मंगल कलश हा देवघरात स्थापन करायचा असतो. देवांच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला, म्हणजे देवांचे तोंड आपल्याकडे असल्यावर त्यांच्या उजव्या बाजूला आणि आपले तोंड देवांकडे असल्यावर आपल्या डाव्या बाजूला मंगल कलश स्थापन करायचा असतो. मंगल कलश हा देवघरातच स्थापन करायचा. देवघरात जर जागा नसेल तर तिथेच थोडीशी जागा करून मंगल कलश तिथे स्थापन करायचा. मंगल कलश हा कधीही जमिनीवर स्थापन करायचा नाही. जमीन आणि मंगल कलशात काहीतरी अंतर असले पाहिजे. त्यामुळे तो एकतर पाटावर स्थापन करा किंवा देवघरात थोडी जागा असेल तर तुम्ही तिथे स्थापन करू शकता. जर नसेल तर तुम्ही तिथेच देवघराजवळच पाटावर स्थापन करू शकता. मंगल कलश स्थापन करण्यासाठी सर्वात पहिले पाटावर किंवा तुम्ही जिथे स्थापन करणार आहे तिथे एखादे लाल, भगवे किंवा पिवळे वस्त्र अंथरायचे. त्यानंतर डिशमध्ये तांदूळ किंवा गहू घ्यायचे. हे तांदूळ किंवा गहू हे डिशमध्येच घ्यायचे, कारण ते जर खाली जमिनीवर किंवा असेच ठेवले तर ते खराब होतात आणि मंगल कलश हा जास्त दिवस ठेवत असतो, त्यामुळे ते खराब होऊ नये म्हणून त्यामुळे ते डिशमध्ये घ्यायचे. डिशमध्ये ते लवकर खराब होत नाही. तांदळावर बोटाने स्वस्तिक काढून घ्यायचे. इथे मी तांदळावर स्वस्तिक काढून घेतले आहे. त्यानंतर मग हे तांदूळ पाटावर ठेवायचे किंवा आपण जिथे कलश मांडणार आहोत तिथे ठेवायचे. मी तसेच तांदूळ घेतलेले आहे, त्याला हळद कुंकू लावलेली नाही. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही हळद कुंकू लावूनही तांदूळ घेऊ शकतात. तांदळाला कुंकवाने लालही करू शकता आणि हळदीने पिवळेही करून ते तांदूळ तुम्ही कलशाखाली ठेवण्यासाठी घेऊ शकतात. त्यानंतर मग मी तांदळावर जे स्वस्तिक काढलेले आहे त्यावर हळद, कुंकू, अक्षदा हे सर्व वाहून घेतले. आता यावर आपल्याला आपला कलश ठेवायचा आहे. मंगल कलशाच्या मांडणीसाठी आपण जो कलश घेणार आहे तो तांब्याचाच असावा, तो स्टीलचा वगैरे नसावा. तांबे किंवा पितळेचा तुम्ही कलश घेऊ शकता. जर तुमच्याकडे जर नसेलच तर मग तुम्ही स्टीलचा घेऊ शकता, परंतु शक्यतो तांब्याच्याच कलशात मंगल कलशाची मांडणी करावी. आता या कलशाला आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. स्वस्तिक हे कुंकवाने काढायचे आहे, त्यामुळे कुंकवाचा गंध तयार करायचा आणि स्वस्तिक काढायचे. स्वस्तिक काढण्यासाठी आपल्याला कलश हा आपल्या डाव्या तळ हातावर घ्यायचा आहे. तळ हातावर आपल्याला कलश उभा ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग त्यावर मग आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. आपण कोणत्याही कलशाची मांडणी करताना तो कलश असाच डाव्या हातावर घेऊन मग त्यावर स्वस्तिक काढायचे असते. मग तो पारायणाचा कलश असो किंवा कोणताही कलश असो, तो आपल्या डाव्या हातावर घ्यायचा, उभा धरायचा आणि मग त्यावर स्वस्तिक काढायचे. स्वस्तिक काढताना पहिले मध्यबिंदू द्यायचा आणि नंतर मग बाजूच्या चार रेषा, नंतर त्याच्यानंतरच्या चार रेषा आणि मग मध्यबिंदू द्यायचे. अशा प्रकारे स्वस्तिक काढायचे. स्वस्तिक कधीही दोन रेषा एकमेकांना छेदतील असे काढायचे नाही. संपूर्ण स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपण जेव्हा शेवटचे चारही बिंदू देतो त्यानंतर जे शेवटचे चार बिंदू आणि जो मध्यबिंदू असतो त्यांना पुन्हा आपण हळद लावून घ्यायची. अशा प्रकारे आपले स्वस्तिक पूर्ण होते. संपूर्ण स्वस्तिक काढून झाल्यानंतर कलशाला पुन्हा पाच उभ्या रेषा द्यायच्या. या रेषा खालून वरच्या दिशेने द्यायच्या असतात, जेणेकरून आपली खालून वरती प्रगती होत आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्या पाच रेषा द्यायच्या असतात. कलशाला पाच, सात, नऊ अशा रेषा उमटवल्या जातात. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार कलशावर तितक्या रेषा उमटवू शकतात. रेषा या खालून वरती जाणाऱ्याच असाव्या. त्यानंतर हा कलश आपल्याला आपण डिशमध्ये जे तांदूळ ठेवले होते त्यांच्यावर ठेवून घ्यायचा आहे आणि त्यात आपल्याला पाणी टाकायचे आहे. कलश हा संपूर्णपणे पाण्याने भरून घ्यायचा आहे. कलश संपूर्ण पाण्याने भरून घ्यायचा म्हणजे आपण जे नारळ ठेवणार आहे ते पाण्यात बुडेल अशा प्रकारे आपल्याला कलश भरून घ्यायचा आहे. नंतर मग कलशामध्ये आपल्याला एक सुपारी आणि एक नाणे टाकायचे आहे.
सुपारी आणि नाणे टाकल्यानंतर कलशात आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल टाकायचे आहे. हे सर्व टाकल्यानंतर मग आपला कलश मांडण्यासाठी तयार झाला आहे. त्यात आपण आणलेली आंब्याची किंवा नागवेलीची पाने ठेवायची असतात. मी इथे कलशात आंब्याची पाने ठेवत आहे. तुमच्याकडे आंब्याची पाने असतील तर तुम्ही ती ठेवू शकतात, जर नसतील तर तुम्ही नागवेलीची पाने ठेवू शकतात. आंब्याची पाने जास्त दिवस टिकतात म्हणून मी आंब्याची पाने ठेवणार आहे. तुमच्याकडे असतील तर तुम्ही ती ठेवा, नसेल तर नागवेलीची पाने ठेवू शकता. आणि जर दोन्ही मिळाली नाही तर आपण तसाच कलश स्थापन करू शकतो. कलशामध्ये जर आपल्याला ठेवण्यासाठी आंब्याची किंवा नागवेलीची पाने मिळाली नाही तर आपण कलश तसाच स्थापन करू शकतो. आंब्याची किंवा नागवेलीची जी पाने असतात ती जर खराब असेल तर ती स्वच्छ धुवून पुसून मग कलशात स्थापन करायची. आता कलशावर नारळ स्थापन करायचा आहे. तर नारळ स्थापन करण्याआधी नारळावर स्वस्तिक काढून घ्यायचे. नारळाचा शेंडा हा वरती करायचा आणि खालचा भाग पाण्यात ठेवायचा. तुम्ही नारळाच्या जे वरचे कवर आहे ते काढायचे असेल तर काढून घेऊ शकता किंवा तसाच नारळ स्थापन करू शकता. ज्याला दशा असे म्हणतात त्या जर तुम्हाला काढायच्या असेल तर तुम्ही काढू शकता, नसेल काढायच्या तर तसाच नारळ स्थापन करू शकता. आता नारळावर स्वस्तिक काढून घ्यायचे. स्वस्तिक हे आपण जसे कलशावर काढले तसेच नारळावर काढून घ्यायचे आणि मग नारळ हा कलशावर स्थापन करायचा. अशा प्रकारे नारळावर स्वस्तिक काढून घ्यायचे आणि जे पाच बिंदू आहे त्यांच्यावर हळद लावून तो नारळ आपल्याला कलशावर स्थापन करायचा. हे दोन्ही स्वस्तिक मी समोरासमोर एकमेकांखालीच आणले आहे. अशा प्रकारे आपला मंगल कलश स्थापन झाला आहे. मंगल कलश स्थापन झाल्यावर मंगल कलशाची पुन्हा एकदा पूजा करून घ्यायची. मंगल कलश स्थापन केल्यावर त्याला पूजा करायची. पूजा करताना हळद, कुंकू, अक्षदा हे वाहायचे. नंतर धूप, दीप हे सर्व दाखवून घ्यायचे. अशा प्रकारे आपला मंगल कलश स्थापन झाला आहे. मंगल कलश हा मांगल्याचे प्रतीक असतो आणि सर्व काही मंगलमय घडावे यासाठी तो स्थापन केला जातो. आता मंगल कलशाचे पाणी, तांदूळ, पाने, नारळ हे सर्व कधी बदलावे याबद्दल बघूया. तर मंगल कलशाचे पाणी बदलण्यासाठी एखादा वार ठरवून घ्यायचा. दर सात ते आठ दिवसांनी मंगल कलशाचे पाणी बदलायचे. एखादा मंगळवार किंवा शुक्रवार ठरवून घ्यायचा, त्यानुसार मंगल कलशाचे पाणी बदलायचे. आणि दररोज पूजा करत असताना पाणी चेक करायचे, जेणेकरून नारळाला पाणी पुरते का हे आपल्याला समजेल. जर कलशात पाणी कमी झाले असेल आणि त्या नारळाला ते पुरत नसेल तर त्यात थोडेसे पाणी परत टाकायचे. नारळ हा सदैव ओला राहिला पाहिजे, तो कोरडा पडता कामा नये.
ज्यामुळे तो सदैव टवटवीत दिसेल. अशा प्रकारे नारळाच्या कलशात पाणी असले पाहिजे आणि दर सात ते आठ दिवसांनी कलशातले पाणी बदलत राहायचे. संपूर्ण कलश धुवून घ्यायचा आणि पुन्हा स्वच्छ करून स्वस्तिक वगैरे सर्व काढून पुन्हा कलश स्थापन करायचा. आता तांदूळ कधी बदलायचे, तर तांदूळ हे पौर्णिमेला बदलायचे आणि जे तांदूळ आपण काढून घेतले ते पक्ष्यांना खाऊ घालायचे. तांदूळ जर खराब झाले असतील तर पौर्णिमेला बदलू शकता. आता आपण कलशात जी पाने ठेवलेली आहे ती लवकर खराब होतात. नागवेलीची जर पाने असेल तर ती दोन तीन दिवसातच खराब होतात, त्यामुळे ती दोन तीन दिवसात काढून टाकायची. जर दुसरे पाने असतील तर ती ठेवायची, नसतील तर तसाच कलश स्थापन केला तरी चालतो. आणि आता नारळ कधी बदलायचा, तर नारळ हा खराब झाल्यावर किंवा पौर्णिमेला बदलायचा असतो. जर पौर्णिमेला नारळ चांगला असेल आणि तुम्हाला बदलायचा नसेल तर तुम्ही नाही बदलला तरी चालतो. जर नारळ खराब झाला किंवा त्याला तडा गेला तर तो नारळ पौर्णिमेला बदलून टाकायचा. चांगला असेल तर दोन तीन महिने ठेवला तरी चालतो. अशा प्रकारे आपला मंगल कलश स्थापन करायचा असतो. मंगल कलश हा देवांच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला ठेवायचा असतो. मंगल कलश हा मांगल्याचे आणि मंगलतेचे प्रतीक असतो. सर्व काही शुभ घडावे यासाठी मंगल कलश स्थापन केला जातो आणि आपल्या घरात मंगल कलशामुळे सकारात्मकता निर्माण होते. बऱ्याच ठिकाणी दुकानांमध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी मंगल कलश स्थापन केलेला असतो, कारण तेथे सुख समृद्धी राहावी, भरभराट राहावी म्हणून मंगल कलश स्थापन केला जातो. अशा प्रकारे मंगल कलश हा आपल्या घरात सुख समृद्धी शांतता घेऊन येतो आणि नवरात्रामध्ये मंगल कलश स्थापन केल्याने आपल्याकडून कुलदेवतेची आणखीन एक सेवा घडून येते. नवरात्रामध्ये दैवी शक्ती खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेल्या असतात. स्त्रीशक्तीचा खूप मोठा जागर या navratra उत्सवात चाललेला असतो आणि आपल्या कुलदेवतेची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी मंगल कलश खूप महत्त्वाचा ठरतो. तुम्हाला जर नवरात्रामध्ये मंगल कलश स्थापन करायला जमला नाही किंवा काही अडथळे समस्या आल्या तर तुम्ही नवरात्रीनंतर येणाऱ्या कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी किंवा तुम्हाला जमेल त्या मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता. अशा प्रकारे मंगल कलशाची ही सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल अशी मी अपेक्षा करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, ते पाहण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवती देवे नमः.